जनतेचा आवाज Marathi News24. Bolwad ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सचिन कांबळे यांची बिनविरोध निवड. मिरज तालुक्यातील बोलवाड येथील बोलवाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सचिन कांबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सतत राजकीय संघर्षामुळे जिल्ह्यामध्ये चर्चेत असणाऱ्या ग्रामपंचायतमधील सत्ताधारी व विरोधी गट एकत्र आल्याने बोलवाडमध्ये ग्रामस्थांनी जल्लोष केला. बोलवाड येथील ग्रामपंचायत सत्ताधारी गट सुहास पाटील व विरोधी गट सचिन कांबळे यांच्या राजकीय संघर्षामुळे जिल्ह्यात बोलवाड गाव चर्चेत राहिलं. एकमेकांवर हल्ले करण्यापासून आरोप प्रत्यारोप गेल्या एक दशकापासून सुरू होते. त्यामुळे बोलवाड गावच्या विकासाला खीळ बसल्याने ग्रामस्थांनाही ग्रामपंचायतमधील सत्ताधारी गटाचे सुहास पाटील व विरोधी गटाचे सचिन कांबळे एकत्र येऊन गावच्या विकासासाठी काम करावे अशी इच्छा व्यक्त करीत होते. मात्र ग्रामपंचायतीमध्ये दोन्ही गटाचे सदस्य व सरपंच यांच्यामध्ये संघर्ष सुरूच होता. या संघर्षातून सरपंचाच्या खुर्चीला पाणी प्रश्नावर जोडोमारो आंदोलन करण्यात आले होते. मात्र ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायतच्या काही सदस्यांच्या मध्यस्थीमुळे सुहास पाटील व सचिन कांबळे हे दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. सत्ताधारी गटाचे सुहास पाटील यांच्याकडे 7 सदस्य तर विरोधी गटाचे सचिन कांबळे यांच्याकडे 5 सदस्य आहेत. मात्र दोन्ही नेते एकत्र येत गावच्या विकासासाठी सर्व राजकीय वैरत्व विसरून विरोधी गटाच्या सचिन कांबळे यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड केली. गावच्या विकासासाठी आम्ही दोघेही आमचे राजकीय संघर्ष विसरून काम करणार असल्याचे सचिन कांबळे व सुहास पाटील यांनी यावेळी सांगितले. नूतन उपसरपंच यांचा सत्कार माजी सरपंच सुहास पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे, पिंटू नाईक, विद्यमान सरपंचासह सर्व सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या 5-7 वर्षामधील सचिन कांबळे व सुहास पाटील या दोन गटातील संघर्षामुळे गावचा विकास खुंटत चालला होता. त्यामुळे आम्ही गावच्या विकासासाठी, गावचा विकास करण्यासाठी दोघांनी एकमतानं आमचा संघर्ष, आमचं राजकीय वैरत्व विसरून आम्ही 2-3 महिन्यापूर्वीच आम्ही दोघं एकत्र येऊन काम करायचं ठरवलं. त्या पद्धतीनं कामकाज चालू झालं. आज उपसरपंच निवडीच्या वेळेला आम्ही सचिन कांबळे यांची बोलवाड ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून निवड केली. माझ्या या सर्व सदस्यांनी या निवडीला आपल्या इच्छेला मुरड घालून, इच्छेला आकांक्षेला मुरड घालून एकमताने बिनविरोध सचिन कांबळेंचं डेप्युटी सरपंच म्हणून निवड केली. याबद्दल मी सर्व सदस्यांचं आभार मानतो आणि इथून पुढे आम्ही दोघं गावच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत.